लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाल्मिक कराड याच्यावर मोक्का लावल्यानंतर त्याला बुधवारी बीड न्यायालयात हजर केलेलं होतं. त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. खोटे गुन्हे मागे घ्यावे यासाठी परळीत दुसऱ्या दिवशीही बंद पाळण्यात आला. अनेक समर्थकांनी टॉवरवर चढून आंदोलनही केलं. न्यायाधीश सुरेखा पाटील यांच्यासमोरील सुनावणी सरकारी पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे तर कराडच्या वतीनं ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. ॲडव्होकेट कोल्हे यांनी या गुन्ह्यात कराडचा कसा सहभाग आहे, फरार कृष्णा आंधळेसोबत काय कनेक्शन, अशा प्रकारचे 10 मुद्दे मांडून 10 दिवसाची कोठडी मागितली. न्यायाधीश पाटील यांनी दोनही युक्तिवाद ऐकून 22 पर्यंत कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेले आहे. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी पोलीस कोठडीतील मृत्यू प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करण्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीश ML Tahiliani यांच्या एक सदस्यीय चौकशी समितीमार्फत होईल, तर सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सेवानिवृत्त न्यायाधीश VH Achliya यांची एक सदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे. तर बीड न्यायालयाबाहेर कराड समर्थकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. हे पाहून पोलिसांनी समोर बंदोबस्त लावला, तर न्यायालयाच्या मागील दारानं कराडला तिसऱ्या मजल्यावरील मोक्का न्यायालयात नेलं. त्यानंतर पुन्हा त्याच मार्गानं खाली आणून पोलीस व्हॅनमधून बीड शहर ठाण्याच्या कोठडीत नेलं. कराडला न्यायालयातून बाहेर नेत असताना ॲडव्होकेट हेमा पिंपळे यांच्यासह इतर महिलांनी घोषणाबाजी करत कराडला फाशीच्या शिक्षेची मागणी केली. Bureau report, Nashik news, Beed.